Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, PK न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. शिरोली येथे श्री स्वामी समर्थ उद्योग समुहाच्या गायत्री ड्रेपरीचे उद्घाटन शिरोली सरपंच पद्मजा करपे व मौजे वडगावच्या सरपंच कस्तुरी पाटील यांच्या हस्ते संपन्न. प्रोप्रायटर सुजाता चौगुले. शिरोली पुलाची, तालुका हातकणंगले. मौजे वडगाव येथील सुजाता चौगुले यांच्या श्री स्वामी समर्थ उद्योग समुहाच्या गायत्री ड्रेपरीचे उद्घाटन शिरोली सरपंच पद्मजा करपे व मौजे वडगाव सरपंच कस्तुरी पाटील यांच्या हस्ते हॉटेल आशिष शिरोली येथील महालक्ष्मी हार्डवेअरच्या मागील बाजूस संपन्न झाल्याचे प्रोप्रायटर संजय चौगुले यांनी सांगितले. शाळा कॉलेज येथील स्नेहसंमेलन अथवा नाट्यगृहासाठी वेगवेगळ्या वेशभूषा सादर कराव्या लागतात. त्यावेळी लहान मुले आई वडील यांच्याकडे हट्ट करून नवीन ड्रेपरी खरेदी करावयास भाग पाडतात. तो क्षण गेला की पैसा वाया जातो. अशा लोकांसाठी, पालकांसाठी अशा प्रकारची ड्रेपरी कोल्हापूर किंवा पेठ वडगाव येथून आणावी लागते. याचा फायदा आता शिरोली व शिरोली परिसरातील शाळा, कॉलेज व नाट्यकर्मी यांच्या स्नेहसंमेलनासाठी मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. या सर्वाचा फायदा घ्या व पैशाची मोठ्या प्रमाणात बचत करा, असे आवाहन सरपंच कस्तुरी पाटील व पद्मजा करपे यांनी उद्घाटन प्रसंगी केले. या गायत्री ड्रेपरीमध्ये सर्व प्रकारचे राजेशाही कपडे, तलवार, धनुष्यबाण, त्रिशूल, गदा, पोलीस टोपी, नकली रिव्हॉल्वर, घुंगरू, फेटे, गळ्यातील माळा व अन्य ड्रेपरी साहित्य अशा सर्व प्रकारचे साहित्य मोठ्या प्रमाणात स्टोअर करण्यात आले आहे, असे प्रोप्रायटर सुजाता चौगुले यांनी सांगितले. या उद्घाटन प्रसंगी शिरोली सरपंच पद्मजा करपे, सदस्य हर्षदा यादव, मौजे वडगाव सरपंच कस्तुरी पाटील, उपसरपंच सुनील खारेपाटणे, तंटामुक्ती अध्यक्ष मधुकर राकेवाटे, कॉम्रेड प्रकाश कांबरे, माजी ग्रामपंचायत सदस्य अविनाश पाटील, युवा नेते अमोल धांबरे, उद्योगपती अमोल थोरवत, संभाजी थोरवत, शिरोलीचे संभाजी भोसले, सुनील आनंदराव पाटील, बाळासू जंगम यासह चौगुले परिवार व मित्रमंडळी उपस्थित होते.
हात लावा फक्त. सुनील, जरा इकडं. अमोल, तिकडं बघ.